मी एम I D C परिसरात दोन दिवसापूर्वीच एम I D सीच्या नाल्यांची पाहणी केली असता आणि त्याच्या अगोदरही नाल्यांची पाहणी केली असता अतिशय निकृष्ट दर्जाचं काम त्या कॉन्ट्रॅक्टरनी केलेलं आहे आणि नाले सफाई असेल, त्याच्यात नाल्यावर टाकलेलं राबीट असेल. मी उदय सामंत साहेब जे उद्योगमंत्री आहेत त्यांना एक पत्र दिलेलं आहे की ज्याच्या ज्याच्या या कामामध्ये हलगर्जीपणा दाखवत आहेत, मग ते एम I D सीचे अधिकारी असू दे, एम I D सीतला तो कॉन्ट्रॅक्टर असू दे, त्याच्या कडकशे कडक कारवाई करावी. कारण पावसाळा जवळ आलेला आहे आणि पावसाळा जवळ आल्यामुळे नाले कधी भरण्याची शक्यता आहे आणि तिथे लोकांच्या घरात पाणी जाऊ शकतो. त्यामुळे माझी या महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदयजी सामंत यांना विनंती केलेली आहे की त्या कॉन्ट्रॅक्टरवर आणि ज्या कामात एम I D C अधिकारी हलगर्जीपणा करतात त्यांच्या कारवाई करण्यात यावी. त्या सन्माननीय आयुक्त यांच्या आज सकाळी दहा वाजता मी आणि आमचे सर्व पदाधिकारी यांनी कल्याण ग्रामीणच्या काही विषयांच्या संदर्भात आणि डोंबिवली मतदारसंघातल्या विषयाच्या संदर्भात बैठक झाली. मग ते सत्तावीस गावातला अमृत योजनेचा विषय असेल, काँक्रीट रस्त्यांचा विषय असेल, आरोग्य केंद्र असतील, शाळेचा विषय असेल, अशा अनेक विषय, क्लस्टर अशा अनेक विषयांच्या संदर्भात चर्चा झाली आणि आयुक्त साहेब ही एकदम सकारात्मक त्या संदर्भात सर्व विषयाला त्यांनी सकारात्मक असं उत्तर दिलेलं आहे आणि पुढचं पाऊल अतिशय पुढे गतीने घेऊन कामं ताबडतोब करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्वतःचं स्वप्न आहे की क्लस्टर योजना या राबवल्या पाहिजेत, गोरगरिबांना घरं मिळाली पाहिजेत आणि मग त्या अनुषंगाने माझ्या कल्याण ग्रामीण भागामध्ये दत्तनगर येथे असलेला आपला साडेतीन एकरचा जो मोकला मोकळी जागा आहे तिथे क्लस्टर योजना राबवावी असं मी साहेबांना आता पत्र दिलं आणि त्याला ताबडतोब की या आजपासूनच त्या जागेचा सर्वे करून क्लस्टरचा कशा पद्धतीने उपयोग करता येईल आणि क्लस्टर कशी राबवता येईल असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे आयुक्त साहेबांनी.
भराव टाकला जातो.
नाल्यांच्या संदर्भात पण ही चर्चा झाली की डोंबिवलीमध्ये असलेल्या एम I D C क्षेत्रातले नाले, गांधीनगर, सुनीलनगर इथे असलेले नाले ही मोठ्या प्रमाणात आम्ही साफसफाईच्या मागे त्यांना सांगितलं की साफसफाई करावी जेणेकरून कुठे पाणी तुंबणार नाही. तेही आम्हाला आश्वासित केलं की दहा ते पंधरा दिवसात संपूर्ण नाले सफाई करण्यात येतील असंही सांगण्यात आलं.
जे भराव टाकला जातो आज गावात नाल्या.
नाही, जे जे कोणी भराव टाकले असेल त्यांच्या कारवाई करायला सांगून नक्की, त्याच्यात काय अडचण नाही.